राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यात नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून रेपो दरामध्ये पाव टक्का कपात. वक्फ मालमत्तांच्या नोंदणीसाठी सुरू झालेल्या उम्मीद या पोर्टलवर दीड लाखापेक्षा जास्त मालमत्तांची नोंदणी. आणि उत्तराखंडच्या चंपावत जिल्ह्यात वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जण ठार, पाच जखमी. भारताच्या दौऱ्यावर आलेले रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यात नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथं उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. या बैठकीत दोन्ही नेते द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेणार असून क्षेत्रीय आणि परस्पर हिताच्या आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. याशिवाय व्यापार, वित्त, आरोग्य सेवा, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि माध्यम क्षेत्राशी संबंधित सामंजस्य करार देखील होणार आहेत. तत्पूर्वी तेविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी पुतीन यांचं काल नवी दिल्लीत आगमन झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. पुतीन यांचं आज सकाळी राष्ट्रपती भवनात स्वागत करण्यात आलं. पुतीन यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुतीन यांचं स्वागत केलं. लष्कराच्या तिन्ही दलाचे प्रमुख, दोन्ही देशांचे प्रमुख मंत्री आणि अधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. त्याआधी पुतीन यांनी नवी दिल्लीत राजघाटावर महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांना श्रद्धांजली वाहिली. भारतीय रिझर्व्ह बँकेनं रेपो दरामध्ये पाव टक्का कपात केली आहे. त्यामुळे आता नवीन रेपो दर पाच पूर्णांक पंचवीस शतांश टक्के झाला आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज चालू आर्थिक वर्षाचा पाचवा पतधोरण आढावा जाहीर केला, त्यावेळी ही घोषणा केली. महागाईचा कमी झालेला दर आणि वाढलेली मागणी यांच्या आधारावर ही कपात करण्यात आली आहे. यामुळे गृहनिर्माण, वाहन आणि व्यावसायिक कर्जांसह विविध कर्ज स्वस्त होण्याची अपेक्षा आहे. याशिवाय इतर प्रमुख व्याजदरांपैकी स्थायी ठेव सुविधा दर आता पाच टक्के झाला असून सीमांत स्थायी सुविधा दर आणि बँक दर पाच पूर्णांक पाच दशांश टक्के झाला आहे. पतधोरण आढावा समितीनं यावेळी देखील तटस्थ भूमिका कायम राखल्याचं मल्होत्रा यांनी सांगितलं. रिझर्व्ह बँकेनं आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सकल देशांतर्गत उत्पन्न म्हणजेच जीडीपीचा विकास दर सहा पूर्णांक आठ दशांश टक्क्यांवरून सात पूर्णांक तीन सात दशांश टक्के राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. तर याच कालावधीसाठी महागाईचा अंदाज मागील दोन पूर्णांक सहा दशांश टक्क्यांवरून दोन टक्क्यांपर्यंत कमी केला आहे.
तमिळनाडूत मदुराई इथल्या मंदिरात दिवे लावण्याच्या वादावरून द्रमुक सदस्यांनी केलेल्या निषेधानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. सकाळी अकरा वाजता लोकसभेत नियमित कामकाजाला सुरुवात झाली तेव्हा विरोधी पक्ष सदस्यांनी हौद्यात उतरून या प्रकरणावर घोषणाबाजी करायला सुरुवात केली. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून सरकारचा याच्याशी काहीही संबंध नसल्याचं सांगत सभापती ओम बिर्ला यांनी विरोधकांना आपल्या जागी परतण्याचं आवाहन केलं. तरीही विरोधकांची घोषणाबाजी चालूच राहिल्यानं बिर्ला यांनी दुपारी बारा वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. राज्यसभेतही या प्रकरणाचे पडसाद उमटले असून द्रमुकसह इतर विरोधी पक्ष सदस्यांनी सभात्याग केला. तत्पूर्वी केंद्र सरकारकडून आरोग्याशी संबंधित पायाभूत सुविधांसाठी मिळणाऱ्या निधी वापर राज्य सरकार करत नसल्याचा आरोप केंद्रीय आरोग्यमंत्री जगत प्रसाद प्रकाश नड्डा यांनी आज केला. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नांना ते उत्तर देत होते. केंद्र सरकारनं विविध राज्य सरकारांना या सुविधांसाठी चौसष्ट हजार कोटी रुपये निधी दिला असला तरी त्यांनी फक्त तीस हजार कोटी रुपये खर्च केले आहेत, असं नड्डा आपल्या उत्तरात म्हणाले. देशात रेल्वे अपघातांच्या संख्येत नव्वद टक्के घट झाल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात दिली. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दरम्यान देशात एकशे एकाहत्तर रेल्वे अपघात झाले होते. मात्र सरकारच्या विविध उपाययोजनांमुळे त्यांचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी झाल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. अपघातामागच्या मूळ कारणांचा अभ्यास करून त्यावर तोडगा काढण्याचं काम सरकार करत आहे. स्वदेशी बनावटीचं कवच हे तंत्रज्ञान त्यासाठीच विकसित केलं आहे, असंही ते म्हणाले. देशात धावणाऱ्या जवळपास पंचवीस हजार रेल्वे गाड्यांपैकी ऐंशी टक्के गाड्या वेळेवर धावतात, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. देशात मोबाईल फोन आणि संगणकाच्या सहाय्यानं सायबर गुन्हे करण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याचं राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरोच्या आकडेवारीत आढळून आलं आहे. दोन हजार एकवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीसमध्ये या प्रकरणांमध्ये तेहतीस हजारांनी वाढ झाली आहे. देशात विशेषतः हरियाणा, पंजाब आणि हिमाचल प्रदेशमध्ये या गुन्ह्यांचं प्रमाण अधिक आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वक्फ मालमत्तांची नोंदणी करण्यासाठी सुरू झालेल्या उमेद या पोर्टलवर एक लाख एकावन्न हजारांपेक्षा जास्त मालमत्तांची नोंदणी करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली आहे. ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. वक्फ कायदा केल्यानंतर हे पोर्टल सुरू करण्यात आलं होतं आणि संबंधितांना वक्फ मालमत्तांची नोंदणी करण्यासाठी सहा महिन्यांचा कालावधी देण्यात आला होता. आज नोंदणी करण्याचा शेवटचा दिवस असून अद्यापही लाखो मालमत्तांची नोंदणी झालेली नाही.
पुढच्या तीन महिन्यांपर्यंत नोंदणी करणाऱ्यांवर मंत्रालयाकडून कोणताही दंड आकारला जाणार नाही किंवा कठोर कारवाई केली जाणार नसल्याचं आश्वासन रिजिजू यांनी यावेळी दिलं. जम्मू काश्मीर पोलिसांनी एका मोठ्या कारवाई अंतर्गत अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत सहा जणांना अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे पाच किलो हिरोईन आणि काही शस्त्र जप्त केली आहेत. जप्त केलेल्या अंमली पदार्थांचं आंतरराष्ट्रीय बाजार मूल्य तीस कोटी रुपयांहून अधिक आहे. या टोळीचे पाकिस्तानमधल्या सुसंघटित तस्करी मॉडेलशी लागेबांधे असल्याचं निदर्शनाला आल्याचं जम्मूचे पोलीस अधीक्षक अजय शर्मा यांनी सांगितलं. नियंत्रण रेषेपलीकडून अंमली पदार्थाची तस्करी आणि दहशतवाद यांच्यातल्या वाढत्या संबंधाबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. उत्तराखंडच्या चंपावत जिल्ह्यात काल रात्री एक वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जण ठार झाले असून पाच जण जखमी झाले आहेत. जखमींना लोहाघाट इथल्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. उत्तराखंडच्या पाटी ब्लॉक येथे लग्न समारंभ आटपून परत येत असताना त्यांचं वाहन बागथार इथल्या खोल दरीत कोसळून हा अपघात झाला. अपघाताचं वृत्त समजताच स्थानिकांनी तातडीनं मदतकार्य सुरू केलं. इंडिगो विमान कंपनीची सेवा आजही कोलमडलेली असून सुमारे चारशे उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. काही विमान उड्डाणं तब्बल दहा ते बारा तासांच्या विलंबानं होत आहेत. त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. अनेक प्रवासी विमानतळावर खोळंबून विमानांच्या प्रतीक्षेत तासनतास उभे असल्याचं चित्र आहे. इंडिगो कंपनीकडे सुमारे चारशे विमानांचा ताफा असून दररोज दोन हजार तीनशेहून अधिक उड्डाणं केली जातात. मात्र गेल्या काही दिवसांपासून वैमानिकाचं वेळापत्रक आणि इतर कारणांमुळे सेवा विस्कळीत झाली आहे. या संदर्भात नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडे अनेक तक्रारी आल्याच्या पार्श्वभूमीवर नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी काल इंडिगोच्या अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू येत्या नऊ डिसेंबरला नवी दिल्लीत दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षांचे हातमाग पुरस्कार प्रदान करणार आहेत. वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग आणि राज्यमंत्री परविता मार्गारिटा यावेळी उपस्थित राहणार आहेत. देशातल्या हातमाग उद्योगाचं महत्त्व विशद करण्यासाठी येत्या आठ डिसेंबरपासून हातमाग सप्ताह सुरू होत असून या निमित्तानं हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. श्रीलंकेत आलेल्या विनाशकारी दित्वाह चक्रीवादळामुळे मरण पावलेल्यांची संख्या चारशे शहाऐंशीवर पोहोचली असून अद्याप तीनशे एक्केचाळीस जण बेपत्ता आहेत. आतापर्यंत एक लाख एकाहत्तर जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून देशभरात सुमारे बाराशे बचाव केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. दरम्यान ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत भारत श्रीलंकेला विविध पातळ्यांवर मदत पोहोचवत आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यात नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून रेपो दरामध्ये पाव टक्का कपात. वक्फ मालमत्तांच्या नोंदणीसाठी सुरू झालेल्या उमीद या पोर्टलवर दीड लाखापेक्षा जास्त मालमत्तांची नोंदणी. आणि उत्तराखंडच्या चंपावत जिल्ह्यात वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जण ठार, पाच जखमी. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.